जिल्हा परिषदेच्या मुख्यालयातील महिलांसाठी हिरकणी कक्ष, जेवायला बसण्यासाठी कॅन्टीन, त्यांच्या लहान मुलांना बसणे व खेळण्यासाठी सुविधा उपलब्ध करून देणार असल्याचे जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांनी सांगितले. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे यांच्यासह सर्व महिला कर्मचारी उपस्थित होत्या. यावेळी मराठा सेवा संघातर्फे महिला दिनानिमित्त जिल्हा परिषदेतील सर्व महिलांचा सन्मान मुख्य कार्यकारी अधिकारी आव्हाळे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी रुपाली रोकडे, अश्विनी सातपुते, सुनीता भुसारे, नम्रता मिठ्ठा, श्रीदेवी महामुरे, रजनी केकडे, प्रतीक्षा कांबळे, श्रद्धा गायकवाड, ज्योती माळी, अरुणा रांजणे, ज्योती काटकर, प्रज्ञा कुलकर्णी, सुजाता कांबळे, वैशाली रंपुरे, वैशाली शिंदे, स्मिता पोरेड्डी, पूजा हुच्चे, छाया क्षीरसागर, अश्विनी दोरकर, शशिकला म्हेत्रे, सुचिता जाधव, ज्योत्स्ना साठे, भारती उमराणी, अंजना बनसोडे, कविता कांबळे, सविता मिसाळ, अंबिका वाघमोडे, वर्षा ओदुर्ती, यशवंती दत्तुरे, अर्चना कणकी, प्रतीक्षा गोडसे, दीपाली वट्टे, शीतल पडळस्कर यांच्यासह सर्व महिला कर्मचाऱ्यांचा सन्मान मराठा सेवा संघामार्फत करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मराठा सेवा संघटनेचे अध्यक्ष अविनाश गोडसे, अनिल जगताप, सचिन साळुंखे, सुधाकर माने देशमुख, सचिन जाधव, सचिन चव्हाण, चेतन भोसले, रोहित घुले, अजित देशमुख, विशाल घोगरे, संजय चव्हाण, विठ्ठल मलपे, उमेश खंडागळे, प्रकाश शेंडगे, अभिजित निचळ, संतोष नीळ, गणेश साळुंखे, विकास भांगे, ऋषिकेश जाधव, रवी पाटील, राम चव्हाण, गणेश वटवटवाले, मुशीर कलादगी आदींनी परिश्रम घेतले. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.